नमस्कार श्रोते हो, लेखनानंदमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. लेखनानंदमध्ये आजचा विषय आहे ळकार. होय, आज 27 फेब्रुवारी म्हणजेच जागतिक मराठी राजभाषा दिवस. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कुसुमाग्रज उर्फ वि. वा. शिरवाडकर यांचा हा जन्मदिवस. या दिवशी अचानक मनात एक कल्पना आली आणि त्यावर सत्वर अंमलबजावणी देखील केली. मी एक अक्षर आणि त्या अक्षरासोबत ळ जोडून आलेले शब्द याची माहिती पाठवायची सुरुवात केली आणि अ पासून ज्ञ पर्यंत पोहोचता पोहोचता 25 दिवस सलग हा कार्यक्रम झाला. जवळपास 2000च्या आसपास शब्द हाताशी आले. यामध्ये अनेक शब्द नव्याने वाचनात आले. फार मजा आली हा उद्योग करताना. सर्वोच्च शब्द ळ ने म आणि व यांच्याबरोबर साधले हेही लक्षात आलं. त्याचप्रमाणे ळ बरोबरचे सर्वोच्च 10 जोडीदार काढायचे म्हटले तर प्रथम स्थान म, व, प, क, स, ग, ह, ब, भ आणि स या सर्वोच्च 10 बरोबर जवळपास 58% शब्द ळ बरोबर आले आहेत. ळ नाही तर मराठी कशी होईल याचा अनुभव घ्यायचा आहे का तुम्हाला? तर पहा, समजा मी बोललो वा लिहिले, अवचिता परिमलू झुलकला आलू मालू, मी म्हणे गोपालू आला गे माये, किंवा लवथवती विक्राला ब्रह्मांडी माला, विषेकंठ काला त्रिनेत्री ज्वाला. अजूनही बघा, घननीला लढीवाला. अरे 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 अरे, वाचवत नाहीत आणि बघवतही नाहीत हे मराठीचे हाल. ळ ऐवजी ल या अक्षराचा वापर केला तर काय घोळ होतो याचे हे उत्तम उदाहरण आहे. हिंदीत ळ अक्षर वापरले जात नाही, पण मराठी बरोबर तमिळ, तेलुगू, मल्याळम, गुजराती, कन्नड, तुळू, कोकणी, राजस्थानी, हरियाणवी भाषेत वापरले जाते. त्यातील काही भाषांमध्ये ळ लिहिताना त्याच्या खाली टिंब म्हणजे नुक्ता दिला जातो. हिंदी ही संस्कृतची लेक, परंतु तिच्यावर उर्दू, फारशी, अरबी भाषेचे संस्कार आणि स्थानिक उच्चार परंपरा यामुळे ळचा वापर दुर्मिळ झाला आहे. पण म्हणून खालील शब्द पहा ना, ज्याच्यामध्ये ळ आणि ल चा बदल झाला तर अर्थात प्रचंड फरक होतो. उदाहरणार्थ अंमल अंमळ, वेल वेळ, खल खळ, पाल पाळ, नाल नाळ, कल कळ, लाल लाळ, ओल ओळ, मल मळ, चाल चाळ, दल दळ, छल छळ, काल काळ, गलका गळका. <laughs> <laughs> बघितले? तर आपल्या मराठी लोकांना गरजच नाही की याचे अर्थ वेगळे सांगावे तशी. हिंदीचा भाषा म्हणून जरूर अभिमान आहे आणि तिचा मानही नक्कीच मोठा आहे, पण म्हणून ळ ऐवजी ल वापरावा लागू नये हे मात्र नक्की. कारण ळ मध्ये एक वेगळा गोडवा आहे. ळ ला त्याचे अढळपद मिळावे म्हणून प्रकाश निर्मळ या व्यक्तीने खूप मोठा लढा दिला हा सरकार दरबारी. अनेक वर्षांच्या अथक प्रयत्नानंतर सुधारित हिंदी वर्णमालेत ळ ला त्याचे विशेष असे अढळ स्थान नुकतेच मिळवून दिले. त्यावरचा वेगळा लेख जिज्ञासूंकरता आंतरजाल अर्थात इंटरनेटवर उपलब्ध आहे. तर मंडळी, ळ आपल्या मराठी जनांचा खूप खूप आवडता उच्चार आहे. अगदी बघा ना, भरल्या मळवटाने आलेली मावळण तिला यथावकाश डोहाळे लागतात. तिचे नव्हाळी अनुभवताना आवळे चिंचेसह अनेक डोहाळे पुरवले जातात. बाळंतपण इस्पितळात पार पडते. बाळ होते, जुळे तिळे आवळे जावळे नाळेपासून बाळाला वेगळे केले जाते. मग मग पाळणा आंदोळून बारसे होते. खेळणी म्हणून खुळखुळा दाखवला जातो. बाळलेणी म्हणून रुणझुण वाळा घातला जातो. बाळ पळू लागते, तोंडाचे बोळके पसरून खिदळू लागते, कधी कधी तर घळाघळा रडून अश्रू ढाळू लागते. तेव्हा सहज येणारे उळू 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 बाळा हात ग माऊ आठवा. हळूहळू बाळ गुळू गुळू बोलू लागते. त्याच्या पायात वाळा घातला जातो, काजळाचा टिळा लावला जातो. अडगुळ मडगुळ सोन्याचं कडबुळ रुपयाचा वाळा तान्ह्या बाळा. मग चालचाल वाटे करून पांगुळ गाडा आणला जातो. बाळ आईबापांची ओळख धरते, टाळू भरतो. टाळ्या टाळ्या लेमनच्या गोळ्या, दंतावळीचे आगमन होते. जिव्हाळी बळबळू लागते, बोबडे बोल बोलू लागते, गालावर खळी शोभू लागते, डोळ्यात काजळ, केसांची गुंतवण, कानात बाळी शोभू लागते. <laughs> आता हा दुसरा परिच्छेद. पावसाळ्यातल्या दाटलेल्या मेघमाळा, खळखळाट करून वाहणारे ओहोळ, डोंगराळ प्रदेशात दाटलेले मळभ, भरलेले आभाळ, ढगाळ वातावरण, गवताळ जमिनीवर हरळी गवत खाऊन भरलेले वळू, शेतमाळ्यात ढेकूळ फोडत नांगरणारे, घाम गाळणारे, राबणारे मळेकरी, कुळवाड्यांची कोळपणी, विरळणी आणि शेतातली कामे, जोंधळ्यांची खळ्यात पडलेली रास, नांगरांचे फाळ, शेतात चालणारे विळे, जळाने उचंबळून खळखळून वाहणारे ओहोळ, भरलेली तळी, त्यात उमलणारी कमळे, भुई कमळे, कर्दळीचे रान, गोशाळेत गाईच्या आचळांना पिणारी वासरे.
मायंदाळ झालेली फळप्राप्ती. हिवाळ्यात थंडगार झुळझुळत वाहणारे वारे देहावर शिळक उमटवतात. हळूहळू वातावरण बदलते. आंब्याच्या डहाळीला मोहर फुलतो. थंडीत पांघरलेली वाकळ फडताळत जाते आणि दिवस पळू लागतात. उन्हाच्या झळांना सुरुवात होते. मुंगळे जळ धुंडाळताना ओळ लावून धावताना नजरेस पडतात. फाल्गुनात होळीच्या ज्वाळा पेटतात आणि उन्हाळा अजूनच तीव्र होतो. अचानक अचानक आभाळात मेघमाळा धावू लागतात. यालाच आपण वळीव, अवकाळी पावसाळा वगैरे म्हणतो. वैशाखाच्या उन्हात वाळवणे साधली जातात. ळने आपले जग असे व्यापले आहे. अगदी आपल्या देहापासूनच सुरुवात करू. आपलं टाळकं, अनेक टाळकी, तोंडावळा, मोकळी वेणी, केसांची गुंथवळ, कानाची पाळी, कानातला मळ, अंगातले बळ, कपाळ, भाळ, कपाळावर मळवट, गालाची खळी, नाक चाफेकळी, तोंडात जिव्हाळी, पांढरी शुभ्र दंतावळ, लाळ, चूळ, आरोळी, गळा, गळ्यातल्या माळा, हातात असलेल्या कोपरखळ्या, तळवट, तळहात, मळहात, बोटातली नम्र करंगळी, हाताची ओंजळ, पायाचा तळवा, पोटातला कोथळा, दोन दोन डोळे, त्यावर चाळीशी, डोळे नसतील तर आंधळे किंवा असून रातांधळे, मुखकमळ, त्यातला मंजूळ आवाज, कधी कधी माणसाला आलेली मुखदुर्बळता, मुखातली कवळी, पुरुषांचा मिशाळ, दाढीचा केसाळ चेहरा, बोलातली मधाळता, अति झाली तर लायगोटेपणा, रोजची आंघोळ, शरीराचा हाडकुळेपणा अथवा ढोबळेपणा, हातापायांचे मुरगळणे असो किंवा लुळेपण, अंगातली कळ, उन्हाळ्यात उठणारे घामोळे, उठणारी कुळी, चामखीळ, जखमांचे किंवा घटनांचे चिघळणे, गंडमाळा, मूळव्याध, रक्तबंबाळ होणे, रक्ताची गुठळी, लेकरुवाळेपण, मुलेबाळे, मुलीबाळी, वंशावळ वाढणे, जीवनाच्या शेवटीचे काळ येणे, काळ होणे, एवढेच नव्हे तर पुढे हळहळ, ती झाली की मृत्यूनंतर भूतावळ, हडळ आणि भूतांचा राजा वेताळ पण. <laughs> आता रंगात बघा हा. काळा, पिवळा, निळा, जांभळा, ढवळा, पवळा, गव्हाळ, चुनकळी, दुधाळ, हिरवा निळा पण. कीटकांमध्ये मुंगळे, डोंगळे, झुरळ, पेंगुळ, टोळ, हरणटोळ, जळवा, आळ्या. फुलांमध्ये कमळ, कर्दळी, भुईकमळ, ब्रह्मकमळ. पक्ष्यांमध्ये कावळा, बगळा, कोकिळ, डोमकावळा, वेगळे असे वटवाघूळ. फळांमध्ये आवळा, केळी, राजकेळी, कोहळा, जांभूळ, डाळिंब, आळू, ताडगोळे, नारळ अर्थात श्रीफळ. मिसळण्याच्या डब्यात हळद, तीळ, मसाल्यात जायफळ, मायफळ, कारळे, काळे मिरे, काळे तीळ, पांढरे तीळ, पालेभाज्यात तांदळी, अळू, मायाळू, चिघळ, घोळ, टाकळा, फळभाज्यात भोपळा, दुधी भोपळा, पडवळ, रताळ, मुळा, तेलात नारळाचे, कारळ्याचे, तिळाचे तेल, धान्यात तांदूळ, जोंधळे, कडधान्यात कुळीथ, विविध डाळी, गोडात गूळ, मांसाहारात कोळंबी, खाद्यपदार्थ आंबोळी, गुळांबा, विविध उसळी, कडबोळे, भाताचे ढिकळ, गोळ्या, तिळगुळ, रायवळ आंबे, पोळ्या. स्वयंपाकघरातल्या वस्तूंमध्ये मुसळ, उखळ, ओगराळे, घंगाळ, चाळण, थाळी, थाळा, नरसाळे, विळी.
ज्वलनात कोळसा, घरातल्या इतर वस्तूंमध्ये खेळ, खुंटाळी, शाळेत गेलो तर फळा, धूळपाटी, वर्गमूळ, घनमूळ, अर्धवर्तुळ, पूर्णवर्तुळ, वर्तुळखंड, शाईतल्या हिंगुळात पण ळ आहेच. अंकामध्ये 39 ते 48 यामध्ये ळ येतोच. सणांमध्ये दिवाळी आणि व्रतांमध्ये मंगळागौरी, वारात मंगळवार तर ग्रहात मंगळ, अगदी पाताळात, भूतळात, भूमंडळात, आभाळात, अंतराळात, तारामंडळात पण ळ आहेच. पृथ्वीला निळावंती म्हटले जाते, तसेच पुष्कळाही म्हटले जाते. व्यवसायात माळी, साळी, गवळी, गोंधळी या शब्दात ळ येतोच. आडनावांची यादी केली तर वेगळाच लेख होईल हो. एवढी प्रचंड आडनावे आहेत, वेगवेगळी गावे आहेत या ळने व्यापलेली. अगदी देवघरात डोकावलो तरी शंखाळे, टाळ, चिपळी, माळ, जपमाळ, त्रिशूळ, दीपमाळ, महाळुंग, म्हाळसा, म्हाळसाकांत, काळभैरव, मूळपीठ, मूळपुरुष. दागिने पहा तर मळसूत्र, मंगळसूत्र, जोंधळी पोत, मुक्ताफळ, मोहनमाळ. वेळापत्रकात भूतकाळ, वर्तमानकाळ, भविष्यकाळ, तिन्ही त्रिकाळ, दीर्घकाळ, आकाळ, दुष्काळ, सुकाळ, येरवळी आहेतच. गदिमांनी रचलेले घननिळा लढीवाळा पहिल्यांदा आले आहेच. पण खास किशोर कुमार यांच्याकरता शांताराम नांदगावकरांनी रचलेले ळ विरहित एकमेव गाणे म्हणजे अश्विनी येना. या ळ विरहित असल्याने किशोर कुमार यांना ते म्हणणे खूप सहज गेले आणि मराठीत असलेले त्यांचे हे एकमेव गाणे खूप गाजले. अहो, आपल्या चार वेदात ऋग्वेद हा सर्वात जुना व मोठा वेद आहे. या वेदाची सुरुवातच ओम अग्निमिळे पुरहित यज्ञस्य देव बुद्धिजम अशी आहे. यातही ळने आपले स्थान मिळवलेच आहे. वेदांचा काळ हा इसवी सन पूर्व 4000 वर्षे सांगितला जातो. म्हणजे आजपासून 6000 वर्षांपूर्वी देखील ळचे अस्तित्व होते आणि ते प्रगत होते. उच्चारशास्त्रात मात्र ळचा उच्चार अग्निमेडे पुरोहितम असा केला गेला. मगाशी लिहिल्याप्रमाणे ळचे अस्तित्व अनेक भाषेत जरी असले तरी मराठीत त्याचा वापर सर्वोच्च असावा असा तर्क आहे. मराठीचे वेगळेपण, सौष्ठव, ओळख यात ळचा बराच वाटा आहे. यासाठी संशोधनाला खूप वाव आहे. एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की गुगलचा कळफलक सुद्धा हिंदीसाठी अ चा प्रतिनिधी म्हणून वापर करतो, तर मराठीसाठी ळ चा प्रतिनिधी म्हणून वापर करतो. एवढा अढळ ळ, पण त्याने सगळ्यांच्या बरोबर राहून प्रत्येकाला गोड स्वरूप दिले. मात्र स्वतः एकही शब्द स्वतःची सुरुवात होण्याने तयार केला नाही. हेच या नम्र अक्षराचे विशेष मला खूप आवडले. हा ळ मला ईश्वर स्वरूपच भासला. सगळ्यात आहे आणि कशातच स्वतःला महत्व घेतलेले नाही, अगदी अलिप्त. या लेखाला नाव देताना मात्र अचानक ळकार हे नाव मनात चमकून गेले आणि म्हणूनच ही ळकाराची योजना. वाचनात गोडी राहावी म्हणून इच्छा असूनही ळचे अनेक शब्द असून ते घेतले नाही.
विषय वाचकांवर सोडून द्यायचे असतात, तसा हा विषय मी आपणावर सोडून देत आहे. संत ज्ञानेश्वर आणि संत रामदास यांना ळ विषयी खूप प्रेम आहे. उकाराबरोबर ळचा खूप वापर त्यांनी आपल्या लेखनात सुंदरता आणि गोडवा आणण्याकरता केलेला आहे. ज्ञानेश्वरांनी केलेला ळचा वापर पहा ना. पसायदान. वर्षत सकळ मंडळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी, भेट तू या भूता. चंदनाची चोळी, माझे सर्व अंग पोळी, कान्हो वनमाळी वेगी भेटवा का. सुमनाज सीतळ वोनिकी, पोळे आगी सारखी वेगी विझवा का. समर्थांनी केलेला ळचा वापर पहा. गणेश स्तवन दासबोध. नांद परिमळे, थबथबा गळती गंडस्थळे, तेथे आली छटपद कुळे झुंकार शब्दे. मुरडीव शुंडा दंड सरळे, शोभे अव आवाळे, लंबित अधर तीक्ष्ण गळे, क्षणा क्षणा मंदसत्वी. श्री राम आरती. मस्तकी मुकुट किरीटी ते जाळ, झळझळ झळकती किळा, भासे मकराकृती कुंडले रत्ने सुढाळ, कस्तुरी केशर सुंदर भाळी परिमळ, कासे कसिला पीतांबर पिवळा, चरण कमळी रुळे वृंदांची माळा, घननीळ तनु सुंदर रूपे सावळा, रामदासी वंदी चरणां. श्री हनुमाती. करी डळमळ भूमंडळ सिंधू जळ गगनी. शिवरायांना लिहिलेले पत्र. आचारशील, विचारशील, दानशील, धर्मशील, सर्वज्ञपणे सुशील, सकळा ठाई. या भूमंडळाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही, महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा करता. खूप लिहावेसे वाटते हो, पण विस्तार भयावह, इथेच थांबणे इष्ट. नाहीतर लेख खूप अगळबगळ झाला असता. अभिजात मराठीच्या फक्त जपण्याने थांबून चालणार नाही, शब्दांची भर पण घालायला हवी. आपली भाषा समृद्ध करायला हवी. हे टेंभ्यापुढे दिवटीपुढे मराठीची ही समई मनाच्या देवघरात जपून ठेवूया, तेवत ठेवूया. Shrinivas Godse यांचा ळकार हा लेख मराठी भाषा दिनानिमित्त खास तुमच्यासाठी. तुम्हाला हा लेख जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.